नमस्कार, मी अश्विनी. आज आपण बोलणार आहोत VaPuKale यांच्या इंटीमेट या भावपूर्ण पुस्तकांबद्दल. वपू हे नात्याचं सायकॉलॉजी अगदी सोप्या भाषेत सांगणारे लेखक आहेत. इंटीमेट हे VaPuKale यांचं एक अत्यंत लोकप्रिय, भावनिक आणि नात्यांचं आधारलेले लेखन आहे. वपूच्या लेखनात जे प्रेम, माणुसकी, शांत दुःख आणि नाजूक भावना दिसतात, त्यांचं उत्कृष्ट प्रदर्शन इंटिमेटमध्ये दिसतं. हे पुस्तक कादंबरीसारखं नाही. हे नात्यांच्या अगदी खाजगी, खोल आणि मनाला भिडणाऱ्या भावविश्वांचं चित्रण आहे. इंटीमेट ही कथा आहे नात्यातील जवळीक, संवाद, चुकलेले क्षण आणि मनातील शांत संघर्ष यांची. कथा साधी आहे, पण भावना खोल. कथेतील भावविश्व. दोन व्यक्ती एकमेकावर प्रेम करतात, पण व्यक्त होण्याचं धाडस कमी. एकमेकांना समजून घेण्यात होणाऱ्या चुका, न बोललेल्या शब्दांमध्ये दडलेलं सत्य. एक खूप सुंदर प्रसंग आहे. एक पात्र दुसऱ्याकडे फार काही बोलत नाही, पण तो शांतपणे तिच्या त्याच्या जगण्यातील रिकामी जागा भरून काढण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा वपू लिहितात, जवळीक शब्दात नाही मावत, ती नजरेत, शांततेला आणि छोट्या कृतीत दिसते. हा प्रसंग प्रत्येक वाचकाला स्वतःचा वाटतो. इंटीमेट सांगते, नात्यातील अत्यंत शब्दांना नाही तर भावनांना जोडतात. प्रेम लाऊड नसतं, सबटाईल असतं. ज्यांच्यावर प्रेम असतं त्यांच्याशी नाजूकपणे वागावं. जर तुम्हाला नात्याचे सायकोलॉजी डेप्थ आणि भावनिक वास्तव्य आवडत असेल तर इंटीमेट हे पुस्तक नक्की वाचा. VaPuKale यांची प्रत्येक ओळ हलके मनाला स्पर्शून जाते.